टाळ्या येऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी हर हर, जय श्रीराम. चार दिवसानं चार दिवसानं विधानसभेची निवडणूक आहे आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून अमल महाडिक कमळ चिन्ह घेऊन हे निवडणूक लढवत आहेत. या कमळासमोर बटन दाबून अमल महाडिक यांना आशीर्वाद द्या, आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करण्यासाठी आजची ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित असणारे आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख महेशराव जाधव आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी दिलगीर व्यक्त करतो, आता कोणाचं नाव घेत नाही, मोठ्या संख्येनं असणारे सर्व ज्येष्ठ युवक, पत्रकार, छायाचित्रकार आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधू भगिनींनो, आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यायची आहे, कारण पाच वर्षातनं ही संधी आपल्याला एकदा मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा अधिकार दिलेला आहे. टाटा, बिर्ला, अंबानीला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला मला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे. पण गांभीर्यानं का घेण्याची गरज आहे? कारण ही निवडणूक आपल्या चुलीशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या प्रपंचाशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी निगडीत आहे, म्हणून आपल्याला गांभीर्याने घ्यायचं आहे. आपल्या समोर दोन पर्याय आहेत, भारतीय जनता पार्टीचे अमल महाडिक आणि काँग्रेसचे ऋतुराज पाटील. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती सरळ लढत आहे आणि या सगळ्यांचं काम आपण पाहिलेलं आहे. फार लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे, तरी सुद्धा मुद्दा म्हणून सांगतो, गेले सत्तर वर्ष आपण सगळेजण मतदान करतोय. सत्तर वर्ष, एकोणीसशे बावन्नला पहिली लोकसभेची निवडणूक झाली होती, तेव्हापासून या सत्तर पैकी पासष्ट वर्ष या देशावर काँग्रेसनं राज्य केलेलं आहे. का केलं? कारण मग ते पंडित जवाहरलाल नेहरूजी असू देत, इंदिराजी असू देत, राजीवजी गांधी असू देत, मनमोहन सिंग असू देत, सोनिया गांधी असू देत, राहुल गांधी असू देत, सगळ्यांनी एकच नारा आपल्याला द्यायचा की हम गरिबी हटाएंगे. गरिबी हटाएंगे म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता विषय. गरिबी हटाएंगे म्हणले की पाळी लावून आपण मतदानाला दनादन मत त्यांना टाकायची. परंतु माता भगिनींनो, गरिबी कधी हटली नाही, कारण काँग्रेसचं पोटच कधी भरलं नाही. काँग्रेसचे सगळे मंत्री गडगंज झाले. दोन हजार चौदाच्या पूर्वीचा काळ आठवून बघा, टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, आणि आकडे बारके नाही, दहा हजार कोटी, पन्नास हजार कोटी, दीड लाख कोटी.
हे सगळी श्रृंखला आपण सगळ्यांनी पाहिली. म्हणून दोन हजार चौदा साली आपण प्रधानमंत्री मोदींच्या हातामध्ये भारताची धुरा संपवली, त्यांना देश ताब्यात दिला आणि या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं देशामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. मोदीजींनी या देशाला जागतिक पातळीवर उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. अर्थव्यवस्था आपली वाढवलेली आहे. आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाची प्रगती झाली पाहिजे, उन्नती झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. गरिबी हटवण्यासाठी रेशन मोफत दिलं जातं, औषध उपचार मोफत दिला, अनेक अनेक गोष्टी चालू आहेत, योजना चालू आहेत. आणि म्हणून हा देश आज जागतिक पातळीवर पाचव्या क्रमांकावर आलेला आहे. त्याच धर्तीवर राज्यामध्ये लांब जाण्याची आवश्यकता नाही. गेल्या पाच वर्षाचाच कार्यकाळ जर तुम्ही बघितला तर पहिले अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि दुसरं अडीच वर्ष आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे. पहिल्या अडीच वर्षाच्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळातला कार्य आठवून बघा. रोज आपण पेपरला वाचायचं, समृद्धी महामार्गाला स्थगिती, कोस्टल रोडला स्थगिती, अटल सेतूला स्थगिती, आरे कारशेडला स्थगिती, लाडके अनेक अनेक स्थगिती, नाणार प्रकल्प स्थगिती, जयताळ प्रकल्प स्थगिती, म्हणजे एक स्थगितीचं सरकार म्हणून प्रसिद्ध ते सरकार झालेलं होतं. त्याचबरोबर घोटाळे, भ्रष्टाचार रोज आकडे येत होते, चालू होतं. त्या कोविडच्या कालावधीमध्ये बॉडी बॅग जे घेतल्या, मृत्यूचे बॅग आठशे रुपयाची बॅग अठरा हजार रुपयाला घेतली. कोविड सेंटर उभा केलं, घर बांधायला दोन हजार रुपये लागतात, तिने आठ हजार रुपयानं बांधलं. असे अनेक भ्रष्टाचार आकडे सुद्धा आपण पाहिले. आणि त्याचबरोबर दोन मंत्री जेलमध्ये सुद्धा गेलेले आपण पाहिले. महाविकास आघाडीचे दोन मंत्री जेलमध्ये होते दोन वर्ष. बंधू भगिनींनो, या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, एखाद्या आमदारावर, खासदारावर, मंत्र्यावर जर कुठला आरोप झाला, आक्षेप घेतला, भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर तो राजीनामा देतो आणि सांगतो जोपर्यंत मी निर्दोष होत नाही तोपर्यंत मी पदभार स्वीकारणार नाही. परंतु दोन वर्षे या मंत्र्यांनी जेलमधनं सरकार चालवलं. आपण कधी पाहिलंच नाही असं जगात. तर हे सगळं अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं आणि त्याच्यानंतर या अडीच वर्षामध्ये आता आपलं महायुतीचं सरकार सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आता कार्यभार सुरू आहे. बंद पडलेले रखडलेले सगळे प्रकल्प चालू केले. समृद्धी महामार्ग चालू केला, कोस्टल रोड चालू केला, अटल सेतू चालू केला, kolhapur ला अनेक रस्ते चालू आहेत, सातारा कागल रस्ता चालू आहे, संकेश्वर बांदा रस्ता चालू आहे, kolhapur radhanagari चालू आहे. महेशरावनी आता सांगितल्याप्रमाणे kolhapur चं विमानतळ पंधरा वर्षे bantipatil सांगत होता, मंगळवारी विमान उडणार, बुधवारी उतरणार, एकदा तर आलं बत्तीस तारखेला उडणार. मी कॅलेंडरमध्ये बघायला लागलोय बत्तीस तारीख आहे का नाही, पण ते काही करू शकले नाहीत. मंत्री असून सुद्धा धनंजय महाडिकांनी ते एअरपोर्ट चालू केलं. दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये प्रधानमंत्री मोदीजींनी दिले आणि ते विमान चालू झाले आणि सहा विमान आज चालू झालेले आहेत.
ज्याचा उल्लेख महेशरावांनी केला की आज रेल्वे स्टेशन एकशे तीन वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी कुदळ मारलेली ती रेल्वे स्टेशन याच्या या एवढ्या वर्षामध्ये त्याला दहा हजार रुपये सुद्धा कधी निधी आला नव्हता. मोदीजींनी त्याला चव्वेचाळीस करोड रुपये दिले, चव्वेचाळीस करोड. अनेक रेल्वे दिल्या, त्यांनी उल्लेख केला, तुम्ही ऐकलं. वंदे भारत सारखी रेल्वे मिळाली. काय वंदे भारत रेल्वे? माता भगिनींनो, ज्यावेळी आम्ही परदेशात जायचो, सिंगापूर, दुबई, लंडन, पॅरिस, तिथं त्या एअर कंडिशन रेल्वे असायच्या. आम्ही आठ आठ आणि दहा दहा हजार रुपयाचं तिकीट काढायचं. का? एसी रेल्वे कसली असते बघू तरी. आज चहा मिळतो, नाश्ता मिळतो, जेवण मिळतो, चांगलं टॉयलेट आहे, बसायला टेबल खुर्ची आहे. आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की भारतामध्ये अशा पद्धतीची वातानुकूलित रेल्वे आपल्याला मिळेल. परंतु प्रधानमंत्री मोदीजींनी या देशामध्ये साठ वंदे भारत रेल्वे चालू केलेले आहेत. त्यातली एक रेल्वे आमच्या kolhapur पुण्याला आम्हाला मिळाली आहे. kolhapur पुण्याला हे आपलं भाग्य आहे. हेच प्रगतीचं द्योतक आहे. अनेक उद्योग येत आहेत, F D I, foreign direct investment. आपल्याला वाटत होतं चायना आपल्याला पुढं आहे, पण या अख्ख्या जगावर, या पृथ्वीवरती सगळ्यात जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठे येत असेल तर ती आता भारतामध्ये येते, भारतामध्ये येते. आणि या भारतामध्ये जर सगळ्यात जास्त कुठे येत असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये येते, महाराष्ट्रामध्ये येते. अनेक प्रकल्प सुरू आहेत. आठ लाख करोड रुपये परदेशातनं गुंतवणूक आता भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. हे प्रगतीचं द्योतक आहे. आणि एवढंच नाही, हे सगळं झालं विकास, हे सगळं झालं इन्फ्रास्ट्रक्चर. बंधू भगिनींनो, विकास म्हणजे आता हे रस्ते, गटर, पाणी, लाईट हा विकास राहिला नाही. आज वैयक्तिक लाभ काय दिला काँग्रेसनं आणि वैयक्तिक लाभ काय दिला या महायुती सरकारनं, हा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. किती योजना आणल्यात आपल्यासाठी? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आणली. दहा हजार रुपये पर्यंत स्टायपंड या युवकांना, बेरोजगार युवकांना दिला जातोय. शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पी पर्यंतच्या मोटरचं बिल माफ. शेतकरी असतील तर विचारून बघा, बिल आल्यात सगळ्यांना, झिरो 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 झिरो. कधी दिले होते का काँग्रेसनं? काँग्रेसनं कधी दिलं नाही. आज केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये देते, राज्य सरकार सहा हजार रुपये देते, बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर दिले जातात. कधी काँग्रेसनं बारा रुपये तरी दिले का हो? आज मुलींच्या शिक्षणासाठी उल्लेख झाला, मगाशी मैत्रण केला, उच्च शिक्षणासाठी तुम्ही विचार करा, एखाद्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर आई वडील सांगतात, मुलगीला सांगतात, मुली आम्ही दोघांना शिकवू शकत नाही, बारावी नंतर तुझं लग्न करायचं आहे आम्हाला, आम्ही मुलग्याला शिकवतो. अशी अवस्था आपल्याकडे होती. परंतु आज आमच्या महाराष्ट्र सरकारनं चंद्रकांतदादा पाटलांनी योजना आणलेली आहे. तुमच्या मुलगीला जे काय शिकायचं असेल, B B A, M B A, M B B S, engineering, architecture, काय काय शिकायचं असेल त्या सगळ्याची शंभर टक्के फी महायुतीचं सरकार भरणार आहे.
कधी आली होती का अशी योजना? कधीच नाही. आणि मग सगळ्यात पॉप्युलर असणारी, लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. माता भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळी ही योजना मुंबईच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी मांडली, हे जर त्या मुलांना शांत बसवा. मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळी ही योजना सभागृहामध्ये मांडली, काँग्रेसच्या लोकांनी तिथं थैथयाट करायला सुरू केला. हे bantipatil तर त्या टेबलवर उभारून नाचत होता. बंद करा योजना, अशी तुम्हाला योजना देता येणार नाही, महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट होईल, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बिघडेल, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल. काँग्रेसच्या लोकांनी उरभर उडून घेतलं, काय सभागृहात चाललं नाही. मग हायकोर्टला गेले, हायकोर्टानं त्यांची याचिका फेटाळून लावली. त्यांनी सांगितलं ते सरकार आहे, त्या सरकारला अधिकार आहे, त्यांना जो करायचा ते निर्णय घेऊ दे. तिथं काय चाललं नाही म्हणून नागपूर हायकोर्टमध्ये ते गेले. नागपूर हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली, काँग्रेसच्या एका नेत्यानं दाखल केलेली, ही योजना बंद झाली पाहिजे म्हणून. अनेक वेळा अनेक वेळा प्रयत्न केलेला, तुमच्या लक्षात आहे का बघा. स्वतः सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी दसरा मेळाव्यामध्ये सांगितलं होतं असं हात वर करून की आम्ही ही योजना बंद करणार आहे म्हणून. लक्षात आहे का तुमच्या बघा. हे सगळे नेते, सुप्रियाताई सगळे म्हणतात. आणि आता काय झालं, त्यांनी सांगताना सांगितलं होतं की ही फसवी योजना आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे, असे पैसे दिले नाहीत, असे देता येणार नाहीत. आणि जेव्हा साडेसात साडेसात हजार रुपये खात्यावर आले, त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. आता काय म्हणतात, आता म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देतो. आता तिजोरीत खडखडाट होत नाही, आता अर्थव्यवस्था बिघडत नाही, आता महाराष्ट्र खड्ड्यात जात नाही. म्हणजे फसवायचं फसवायचं, खोटं बोलायचं. तुमच्या लक्षात आहे का बघा. लोकसभेला सुद्धा त्यांनी फसवलं, लोकांना सांगितलं संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. लोक भुलले त्यांच्या याला. महिलांना काय सांगितलं राहुल गांधी काँग्रेसच्या नेत्यांनी, लोकसभेला महिलांना सांगितलं चार जूनला मतमोजणी होणार आहे आणि पाच तारखेला महिलांच्या खात्यावर आम्ही खटाखट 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 साडेआठ हजार रुपये देणार. बोललो होते का नाही? महिलांनी पाळी लावून त्या काँग्रेसला मतदान केलं आणि चार तारखेला निकाल झाल्यावर पाच तारखेला बँकेच्या पुढे पाळी लावली, कुणाला रुपये मिळाला नाही. खोटं बोलायचं, फसवायचं, आश्वासन द्यायचं. परंतु महायुती सरकारनं कधी खोटं बोललं नाही. स्वतः पैसे खात्यावर टाकले. तुम्ही विचार करा बंधू भगिनींनो, या राज्यामध्ये दोन करोड तीस लाख महिलांच्या खात्यावर पैसे दिलेत आणि महाराष्ट्रामधल्या या kolhapur जिल्ह्यामध्ये, एकट्या kolhapur जिल्ह्यामध्ये साडे दहा लाख महिलांना लाभ मिळालेला आहे. दिवाळीच्या आधी किती पैसे आले? आठशे करोड. कुठं आले? तुमच्या बँकेत, ह्यांच्या नाही, तुमच्या. म्हणजे तुम्ही ग्रामीण भागाचा अर्थव्यवस्था बघा, शेतकरी असू दे, शेतमजूर असू दे, व्यापारी असू दे, उद्योग असू दे, दुकानदार असू दे, सगळा पैसा पुरुषाच्या हातामध्ये असतो. महिलेला पैसे पाहिजे असतील तर पुरुषाकडे मागायला लागायचं. आज अशी अवस्था झाली की पुरुषांना महिलाकडे जरा थोडं देते का, मला काम आहे म्हणतात.
आणि ही योजना निरंतर चालू राहणार आहे. पाच वर्ष यामध्ये एकवीसशे रुपये केले जाणार आहेत, हे आमच्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. अनेक लोककल्याणकारी योजना ज्या आजपर्यंत काँग्रेसने कधी आपल्याकडे ते भांडी, मी आलतो परवा वाटायला, किती भांडी दिली? दहा हजार रुपयेचा तो सेट आहे. सत्तावीस प्रकारची भांडी आहेत. ते काय परात आहे, कुकर आहे, भांड आहे, ते पीप आहे. काँग्रेसने का चमचा तर दिलाय का तुम्हाला? हे पंधराशे रुपये नावानं आज हे ठोकतायत. कधी काँग्रेसने पंधरा रुपये दिलेत का महिलांना? या सगळ्याचा विचार करून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. बंधू भगिनींनो, या उमेदवारीमध्ये आपण पाहिलं की आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत. अमल महाडिक दोन हजार चौदा ते एकोणीस इथं आमदार होते आणि ऋतुराज पाटील दोन हजार एकोणीस ते चोवीस इथं आमदार होते. अमल महाडिक एक साधा सोपा सुसंस्कृत युवक, नम्र युवक, तुमच्या सुखदुःखात सहभागी. आमदार असताना अकराशे करोड रुपये त्यांनी इथं निधी आणलेला आहे. त्याचे बोर्ड लावले होते जाहीरपणानं, कुणीही चॅलेंज करू शकलं नाही. तुमचं लग्न कार्य असू दे, अमल महाडिक हजर आहेत. घरामध्ये मृत्यू झाला तर अमल महाडिक हजर आहेत. वाढदिवस असू दे, महाप्रसाद असू दे, एखादं बारकस बारसा असलं तरी अमल महाडिक तिथं असतात. ऋतुराज पाटील कधी आलाय का? तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. माझं ऑफिस कुठं आहे? कुठं आहे माझं ऑफिस? कावळाना केलाय. अमल महाडिकांचं ऑफिस कुठं आहे? बंटी पाटलाचं ऑफिस कुठं आहे? अजिंक्यता. ऋतुराज पाटलाचं ऑफिस कुणाला माहिती आहे का? त्याचं ऑफिसच नाही. म्हणजे असा आमदार महाराष्ट्रात एकमेव ज्याला ऑफिसच नाही. आणि तुम्हाला जर काय काम घेऊन जायचं असेल तर त्या अजिंक्य ताराच्या नंदीला आधी तिथं नवसनं बोलायला लागतंय तिथं. हे असा आमदार पाच वर्ष कुठेही दिसला नाही. कशाला दिसेल? तुमची गरज नाही त्यांना. त्यांना माहिती आहे निवडणूक आली की काहीतरी खोटं बोलायचं, आश्वासन द्यायचं, काहीतरी द्याय घ्यायचं आणि मतं घ्यायची. हे एवढे श्रीमंत आहेत, एवढे सावकार आहेत. अहो हे बसले एवढे तुम्ही बसलाय तेवढी बेडरूम आहे त्याची एकट्याची. काय गरज आहे तुमची त्याला? आपण मुंबईला जातो, आपण मुंबईला जातो, आम्ही रेल्वेने जातो. रेल्वेत मला तर फुकट आहे महेशराव, साडेतीनशे रुपयात मुंबईला जातो. गाडी घेऊन गेलो तर अडीच हजार रुपये डिझेल लागतं, विमानाने गेलो तर पाच हजार रुपये जातोय. हे ऋतुराज पाटील मुंबईला हेलिकॉप्टरनं जातोय. काय नाही म्हणते, फक्त दहा लाख रुपये खर्च येते, काय जास्त येत नाही. अशा माणसांना तुमच्या अडचणी समजतील का? ते तुमच्या सुखदुःखात येतील का? आणि मग बघितलं आपण, लय मोठी मोठी निळी बोर्ड लागली होती सगळीकडे, निळे झार बोर्ड लावले, दोन करोड, चार करोड, सहा करोड, दहा करोड, वीस करोड. सांगोडे गाव माहिती आहे का तुम्हाला? सांगोड्याला आपण जातो, नरसिंह महाराजाचं मंदिर आहे, आपण दर्शनाला जातो. मी परवा हलसोड्याला निघालो होतो आणि जाताना मग मी त्या सांगोडे गावाजवळ जात असताना ते बोर्ड होता एकोणीस करोड तीस लाख. ते गाव एवढंच, दोन हजार मतदान. मी थांबलो आणि ते क्यू आर कोड स्कॅन केला, बघितलं काय, वाचा लागलो, रत्नागिरी हायवे आठ करोड. आवडत कधी आलं मला अजून कळालं नाही.
आपल्या गावागावामध्ये या देशातल्या साडेसहा लाख खेड्यांमध्ये प्रधानमंत्री जलजीवन योजना सुरू आहे. जलजीवन योजना काय योजना आहे? हर घर नल हर घर जल. प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी आमच्या महिलांच्या डोक्यावरचा हांडा उतरवण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. हे हर घर जल नलचे पैसे जे आहेत दोन दोन पाच पाच करोड रुपये केंद्र सरकारनं गावागावामध्ये दिलेले आहेत. ह्याने आपल्या बोर्डावर लावले, ते आम्हीच केले म्हणते, ते आम्हीच केलं, हे आम्हीच केलं, केंद्र सरकारच्या योजना आम्हीच केल्या, राज्य सरकारच्या योजना आम्हीच केल्या. परवा तिकडे एक रेडको झालं ते आमच्यामुळेच झालं. म्हणजे श्रेय घ्यायचं, खोटं घ्यायचं, किती घ्यायचं याला मर्यादा आहेत का बघा. या गावामध्ये आमचे सरपंच बसलेले आहेत आमची तिथं, तीच परिस्थिती आज दिसायला लागली इथं. या गावामध्ये पाच वर्षामध्ये एन डी असतील, आमचे राजू असतील, किती योजना दिल्या हो. बांधकाम कामगाराचे हजारभर केले, लाडक्या बहिणीचे आता जवळजवळ दोन एक हजार महिला झालेले आहेत. जेवढ्या काय योजना संजय गांधी निराधार, महेशराव, जेवढ्या काय योजना देण्याच्या होत्या त्या आम्ही सगळ्या या गावामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही त्याचे लाभार्थी झालेला आहे, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि मग म्हणून बघितलं असेल या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे प्रचाराचा मुद्दा काही नाही, म्हणून मग काय काढायचं, धनंजय महाडिकांनी अवमान केला, अमुक हे झालं, तमुक झालं, म्हणजे हे काय निवडणुकीचे मुद्दे आहेत का? एवढ्या काँग्रेसचे नेते आले, आज प्रियांका गांधी आलेले आहेत, उद्या पेपरला बातमी वाचा. राहुल गांधी मध्यंतरी येऊन गेले, प्रियांकाजी आज येऊन गेल्या, काँग्रेसचे अनेक नेते आले, शिवसेनेचे उद्धव साहेब आले, राष्ट्रवादीचे नेते आले, एक माणूस विकासावर बोलला नाही. एकनाथ शिंदे असा, हे फडणवीस तसा, हे खोके घेतले, हे पळून गेले, ह्यांनी फसवलं. अरे हे कुणाला काय पडलंय तुमचं? निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, कुणीही विकासावर बोलत नाही. आणि याचा सुद्धा विचार आपण गांभीर्याने करण्याची गरज आहे बंधू भगिनींनो. या निवडणुकीमध्ये ह्या ज्या योजनांचा लाभ आपल्याला मिळाला हे भविष्यात टिकवलं पाहिजे. अमल महाडिक सारखा एक माणूस तुम्ही हाताला धरून कुठलंही काम सांगू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता. आणि मग एवढं सगळं होत असताना आपण बघतोय हा महाराष्ट्र आज महायुतीच्या पाठीशी उभा आहे. हा महाराष्ट्र कुणाचा, हा महाराष्ट्र कुणाचा हा जर प्रश्न विचारला तर एक वाक्यात आपल्याला सांगावं लागेल की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे म्हणून. परंतु या शिवाजी महाराजांचा सुद्धा अवमान या राहुल गांधीजींनी अनेक वेळा केला. बावड्याला एक पुतळा झाला, त्याच्या उद्घाटनाला बंटी पाटलांनी त्यांना आणला. कोण आहेत शिवाजी महाराज? छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्मियांचे आधार आराध्य दैवत आहेत, हिंदू स्वराज्य संस्थापक आहेत. महाराष्ट्र त्यांनी घडवलेला आहे. करंगळी कापून त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि महाराष्ट्र सुरक्षित हिंदूंचा ठेवला. पण या हिंदूंना राहुल गांधी काय म्हणतात? हिंदू म्हणजे हिंसा, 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 हिंदू म्हणजे असत्य, असत्य, असत्य. असल्या माणसाच्या हस्ते ते छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं, अवमान केला. राहुल गांधींना हात सुद्धा जोडलेले नाहीत. तुम्ही आज व्हॉट्सअपवर एक फोटो यायला लागलाय, राहुल गांधींनी हात जोडलेले, ते फोटोशॉप केलेला, क्रॉप केलेला फोटो आहे, तुम्ही बघून घ्या.
माझ्यावर आरोप झाले, अवमान. महेशरावनी उल्लेख केला, परवा फुलेवाडीची एक सभा झाली. या फुलेवाडीच्या सभेमध्ये मोठ्या संख्येनं दोन हजार अडीच हजार महिला होत्या. बोलत असताना महिलांनी मला सांगितले की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये गेल्या, त्यांचे फोटो काढा. मी बी बोलायच्या वखत बोलून गेलो, घ्या अशा कोण महिला जात असतील तर फोटो काढा. पाठीमागून दुसऱ्या महिला म्हणल्या की काही महिलांना अजून लाभ मिळालेला नाही. मी म्हणलं या महिलांची नावं घ्या, आपण त्यांची व्यवस्था करू. व्यवस्था करू म्हणलं, बंदोबस्त नाही. bantipatil म्हणते बंदोबस्त करतो म्हणले, व्यवस्था करू म्हणलं, त्यांना लाभ मिळाला पाहिजे. परंतु त्याचा एवढा अपप्रचार फार म्हणजे सगळे राज्यातले सगळे नेते त्याच्यावर बोलायला लागले, मला शिव्या द्यायला लागले, देऊ दे. परंतु हे सगळं झाल्या झाल्या एक तासाच्या आत सगळा मीडिया समोर बोलून मी दिलगिरी व्यक्त केली. केली की नाही? मी माफी मागितली. महिलांचा जर अवमान झाला असेल तर मी माफी मागतो म्हणून दिलगिरी व्यक्त केली. परंतु तीन तारखेला आपण बघितलं, राजघन्या राजघराण्याच्या सूनबाई मधुरिमा राजे यांनी ज्यावेळी अर्ज मागे काढून घेतला, कलेक्टर ऑफिसच्या दारात समोर उभा राहून बंटी पाटलाने त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये, अश्लाघ्य भाषेमध्ये त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. दम नव्हता तर उभारला कशाला, मी माझी ताकद तुम्हाला दाखवतो, झक मारली काय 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 वाटेल ते बोलले. बंटी पाटलांनी माफी मागितली का हो? मागितली का? हे त्यांचं प्रेम आहे महिलांचं. कसा खेळ झाला काँग्रेसचा तुम्ही सगळ्यांनी बघितला. ह्याला उमेदवारी दिली, ते पळून गेलं, ते काय झालं, मग तिसरी दिली, तिसरी दिली, सगळ्या काँग्रेसचा खेळ खंडोबा झालेला आहे. आणि ही संधी आहे या काँग्रेसला नेस्तनाबूत करण्याची चांगली संधी या वीस तारखेला आपल्या हातामध्ये आलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपल्याला सर्वांगीण विकास पाहिजे, आपल्याला आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवायचं आहे, चांगले रोजगार आले पाहिजेत. मी वाचलं ते ते सांगितलं, बंटी पाटील म्हणाले ऋतुराज पाटील रोज
ciento cincuenta personas quedaron atrapadas, entre ellas recién nacidos. ¡Auxilio! ¡Estamos muy
शिक्षित आहे, मी अमुक आहे, गोरा आहे, देखत आहे, बरंच काय काय लिहिलं होतं. I T park आणू, आले का I T park? कुठं दिसलं का तुम्हाला जाता येता? एवढे रोजगार देऊ, काय दिले का रोजगार? हे सांगतात आमच्या उद्योग समूह, तुमच्या उद्योग समूहाच्या दुप्पट महाडिक उद्योग समूहात आम्ही रोजगार दिलेले आहेत. तुम्ही काय सांगताय? हे म्हणतात महाडिकांनी एक तरी संस्था उभी केली. अरे दीडशे संस्था आहेत आमच्या, कारखाने आहेत, पंप आहेत, अनेक उद्योग आहेत, काय सांगतात ते? आणि आता परत तेच तुम्हाला सांगायला लागलेत की ते बंटी पाटील म्हणतात की ऋतुराज पाटील तुम्हाला नोकरी देतील आणि मी तुमचा विकास करू. कुठनं करणार बाबा?
तू आता साधा आमदार, तुला निधी महाराष्ट्रभर दिला, याचा निधी ऑलरेडी यानं दिलेला आहे आणि म्हणतोय मी विकास करतो. आणि म्हणून आपल्या या मतदारसंघामध्ये हा जो चॉकलेट बॉय आलाय काँग्रेसच्या वतीनं, चॉकलेट बॉय आहे, त्याला घरी बसवायची गरज आहे. कारण गोड बोलून फसवण्याचं काम त्यांनी आपल्याला केलेलं आहे. एवढ्या वर्ष आपण फसलेलो, आता तिथून पुढे फसायचं नाही. एक चांगली संधी महायुतीच्या माध्यमातून आलेली आहे. मी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, तेवीस तारखेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार होणार आहे, महायुतीचे मुख्यमंत्री होणार आहेत. त्यामध्ये दक्षिण मतदारसंघाचे आमदार अमल महाडिक हात वर करून मुख्यमंत्री महोदयांना उमेदवारी आपली देऊन, आमदारकीचं तिथं समर्थन देऊन मुख्यमंत्री होण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत, पाठीमागे राहावं, भरभरून मतं द्यावी. एक नंबरचं चिन्ह आहे, एक नंबरला नाव आहे, एक नंबरला कमळ आहे आणि एक नंबरचा माणूस तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं निवडून आणा एवढी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि ही.